नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर एक रिझनिंगचा प्रश्न दिसतोय बघा. गणिती कोड्यांसंबंधीचा हा प्रश्न आहे. यात पहिली आकृती आहे बघा, इथं मध्यभागी 4 दिसतोय या आकृतीच्या मध्ये, बाजूने इथं 2, 3 आणि इथं 4 आहे. इथं मध्ये 6 आहे, बाजूने 13, 15 आणि 3 आहे. इथं मध्ये 8, 13, 17, 2, इथं बाजूला आहे 10, 12, 2. मध्ये प्रश्नचिन्ह आहे मित्रांनो, मध्ये कोणता अंक येईल किंवा मध्ये कोणती संख्या असेल असा हा प्रश्न आहे. हे प्रश्न सोडवताना मित्रांनो हे खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला तपासून पाहावे लागतात. पहिली आकृतीमध्ये तुम्ही ज्या प्रकारचं लॉजिक लावलं सेम लॉजिक दुसऱ्या आकृतीत असलं पाहिजे, सेम लॉजिक तिसऱ्या आकृतीत सुद्धा असलं पाहिजे, तेव्हा आपल्याला चौथ्या आकृतीचं उत्तर सांगता येतं. पहिल्या आकृतीच्या बाबत विचार करूया बघा मित्रांनो, इथं सहज आपल्या लक्षात येतं काय, इथं उजवीकडे वरती इथं 2 आहे, इकडे 3 आहे, इकडे 4 आहे आणि खाली 4 आहे म्हणून मध्ये 4 घेतला. असं जर लॉजिक लावलं तर तसंच इकडे आहे का, तर इकडे 13 आहे, इथं जसा 2 होता इकडे 3 झाला, इथं 13 आहे तर इथं 14 पाहिजे होता. म्हणजे आपण जो विचार करतोय त्या लॉजिकने हे उत्तर सुटत नाहीये. अजून थोडासा वेगळा विचार करू बघा. 3 2 5 होतात, 5 आणि 5 मधून 4 काढले, 5 मधून 4 काढले तर 1 उरायला पाहिजे, मध्ये मात्र 4 आहे, म्हणजे असंही चालणार नाही. अजून वेगळं जाऊ बघा मित्रांनो, 3 आणि 2 मधला फरक काढा. 3 आणि 2 मधला फरक 1 आहे, तो 1 आणि हा 4 याचा काय संबंध आहे, तर 4 1 4 जर केलं तर मध्ये 4 येत आहे बघा. आलं लक्षात तुमच्या? अजून इकडे बघू बघा काय केलं आपण, ही संख्या आणि ही संख्या यातला फरक काढला, इथं लिहूनच घेतो बघा, 3 वजा 2 फरक आला 1, त्याला या खालच्या संख्येने गुणलं 4 आणि म्हणून 4 1 4 तर मध्ये 4 आले. सेम इकडे करून बघू बघा, 15 आणि 13, 15 आणि 13 यातला फरक काढू, 15 आणि 13 यातला फरक 2 आहे, हे 2 गुणिले ही खालची संख्या 3 केलं तर उत्तर 6 येतं, म्हणजे ते मध्ये दिलंय. दोन ठिकाणी हे बरोबर बसतंय मित्रांनो, याचा अर्थ तिसऱ्या ठिकाणी तेच असायला पाहिजे आणि तसं जर असलं तर शेवटचं उत्तर तसंच सोडवता येईल आपल्याला. काय केलं आपण, ही 17 आणि 13 यातला फरक, 17 आणि 13 यातला फरक, 17 वजा 13 बरोबर 4 येतात. हे 4 आणि हे खालचे 2 यांचा गुणाकार 4 2 8, वाव, हे 4 8 जे आहे हे 8 इथं आहे बघा. म्हणजे आपण जो विचार करतो ह्या लॉजिकने हे पुढचं उत्तर सुटणार आहे. असं मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला तपासून पाहावं लागेल. एकदा तपासून पाहताना तुमच्या लक्षात आल्याबरोबर तुम्ही ह्या आकृतीचं सुद्धा उत्तर सांगू शकता. 12 आणि 10तला फरक काढा, 12 वजा 10 बरोबर 2, 2 आणि हे खालचे 2, 2 गुणिले 2 बरोबर 4, हे झालं मित्रांनो उत्तर तुमचं, इथं 4 उत्तर येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवू शकतो. हा प्रश्न मला एका मित्राने विचारला होता, त्याला मी ते समजावून सांगितलंय, परंतु तुमच्यासाठी सुद्धा देणं मला जास्त महत्त्वाचं वाटलं म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला घेऊन आलोय.
ह्या व्हिडिओतून मित्रांनो हा प्रश्न तर मी तुम्हाला देतोच आहे, परंतु त्याचसोबत मी अजून 4 रिझनिंगचे असेच प्रश्न तुम्हाला समजावून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती गणित आणि बुद्धिमत्तेसंबंधी मी वेगवेगळ्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ आणतो जे तुम्हाला व्यवस्थित आणि एकदम सोप्या भाषेत समजावून देत असतो. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पुढचे 4 प्रश्न देखील समजावून घेऊया. Let get started. हा दुसरा प्रश्न मित्रांनो, 4 गोल दिले, त्यामध्ये इथं 4 6 आहे, 4 आहे, 6 आणि 4, इथं खाली 47 आहे, इथं 7 8, इथं 111 आहे, 9 5 89, 5 7 प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या जागेवर कोणती संख्या असेल? आता विचार करूया मित्रांनो, ह्या तीन ठिकाणी जे लॉजिक लागणार आहे, जो तर्क तिन्ही वर्तुळांना लागेल तोच तर्क चौथ्या वर्तुळाला लागणार आहे, तर आपल्याला तो शोधायचा आहे. वेगवेगळ्या प्रकारे तपासून पाहू आपण. इथं 47 दिले, याचा अर्थ ह्या दोघांचं काहीतरी कृती करावी लागणार, एकतर गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी काहीतरी असणार, वर्ग असणार, घन असणार, काहीतरी असणार. आपण वर्ग करून पाहू, कारण ह्या संख्या छोट्या दिसते, ही संख्या खूप मोठी, याचा अर्थ वर्गाची बेरीज ती असू शकते. 6चा वर्ग 36 होतो, 4चा वर्ग 16 होतो, 36 आणि 16, 6 6 12, 42 होतात, 42 आणि 10 52 होतात, 52 आणि हे 47 आहे, 52 वजा 47 जर केले तर कितीचा फरक येतो बघा, 52 आणि 47 तर 5चा फरक आहे, बरोबर. याच पद्धतीने इथं सुद्धा होतंय का बघू, दोघांचे वर्ग करू, त्यांची बेरीज करू आणि त्या बेरजेतून 111 काढू, फरक 5चाच येतो का, बरोबर. आता 7चा वर्ग 49 होतो, 8चा वर्ग 64 होतो, 9 4 13, हातचा 1, 6 4 10 1 11, 113, त्यातून 111 जर काढले तर फरक 2चा येतो, म्हणजे हे लॉजिक इथं चालणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला एक सहज लक्षात येणारी गोष्ट जी होती त्या पद्धतीने आपण तपासून पाहिलं. आता थोडंसं वेगळं जाऊ पुन्हा. काय करता येईल मित्रांनो बघा, इथं 6 आणि 4, 6 चौक 24 करू आपण, 6 आणि 4चा गुणाकार करू, 6 चौक 24, 24 आणि इथं हा 47 म्हणजे 24च्या दुप्पट जर 48 केले तर बघा 6 गुणिले 4 बरोबर 24, 24च्या दुप्पट केले तर उत्तर येतं 48, इथं मात्र 47 आहे म्हणजे वजा 1, तर 47 असं करून पाहू, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार त्याची दुप्पट वजा 1 असं इथं होतं का बघा, 7 गुणिले 8 बरोबर 56, त्याची दुप्पट 6 दुने 12, हा चालेल 1 5 2 10 1 11, 112 येतं, वजा 1 करा 111 आलं मित्रांनो उत्तर. सेम लॉजिकने हे दोन वर्तुळ आपल्याला सोडवता येत आहे.
तेच लॉजिक इथं लावू बघा. 9 5 45, 45च्या दुप्पट 90 होतील. 90 मधून 1 काढला, राहिले 89. शॉर्टमध्ये करतोय मी जरा आता. आता आलं लक्षात तुमच्या? 5 आणि 7 गुणाकार करावा लागेल. 5 7 35, 35च्या दुप्पट करू 70, 70 वजा 1 केला तर उत्तर येईल 69. तर इथं असणार आहे मित्रांनो तुमचं उत्तर 69. एक विशिष्ट प्रकारचं लॉजिक लावलं मित्रांनो आपण, ते लॉजिक अगोदरच्या 3 वर्तुळांना लागू पडतंय, तर तेच लॉजिक चौथ्या वर्तुळात असणार आहे. बुद्धिमत्तेची हे जे प्रश्न असतात मित्रांनो, यामध्ये खूप तर्कशक्तीचा कस लागतो आपला. अजून 3 उदाहरणं घेणार आहे मित्रांनो मी, तेही आपण समजावून घेऊया. तर चला मित्रांनो, 2 उदाहरणं तुमच्या समोर आहे, त्यातलं हे पहिलं उदाहरण आपल्याला समजावून घ्यायचं आहे. हे समजावून घेताना तुमच्या इथं लक्षात येईल, इथं स्टार स्टार आणि इथंही स्टार आहे. या स्टारच्या जागेवर कोणती संख्या असेल असा प्रश्न असणार. तर इथं जी संख्या असेल ती संख्या इथं उत्तरात येईल, बरोबर. आता बघा 9 2 11 होतात, 11 6 17 होतात, इथं 7 आलाय, हातचा 1 असणार. इथपर्यंत माहिती तुम्हाला, हे सहज लक्षात येईल मित्रांनो. परंतु आता इथं तुम्ही जे अंक ठेवणार तोच अंक इथे असला पाहिजे. मग तुम्ही इथं 2 2 ठेवला, समजा इथं 2 ठेवला, 2 ठेवला, 2 2 4 झाले, 4 4 8 आणि 1 9 झाला, तर इथं 9 येईल. तुम्ही इथं 2 2 ठेवला, इथं मात्र 9 येईल. सारखाच अंक आला पाहिजे की नाही? इथं 2 ठेवला, इथं 2 ठेवला, तर इथंही 2च उत्तर आलं पाहिजे. मग आपण पटपट अंक बदलत जायचं. 3 ठेवू बघा, 3 3 6 4 10 आणि 1 11, इथं 1 येईल. 11 म्हणल्यावर 1 इकडे येईल आणि 1 हातच्याचा वरती जाईल. आता आपण 4 ठेवू, 4 4 8 आणि 4 12 आणि 1 13, 3 येईल. आता नाही चालणार. 5 ठेवू, 5 5 10 आणि 4 14 आणि 1 15, 15 म्हणल्यावर इथं 5 येतोय. म्हणजे तुम्ही इथं जर 5 ठेवला, इथं 5 ठेवला तर इथंही 5 येतोय. बघा कसा, 4 आणि 5 9, 9 5 14 आणि 1 15 होतात, 5 खाली आला, स्टारच्या जागेवर सगळ्या ठिकाणी 5 आला, हातचा 1 आला, 3 आणि 2 5 आणि 1 6 आणि 1 7 झालं उत्तर. स्टारच्या जागेवर मित्रांनो आपल्याला 5 ठेवावा लागेल. तर मित्रांनो दिलेलं उदाहरण व्यवस्थित सुटणार आहे, आलं लक्षात? तर चला आता पुढे जाऊया. पुढच्या उदाहरणामध्ये मित्रांनो सगळ्या ठिकाणी बघा इथं एकक स्थानचा जो अंक आहे आर आर आर, म्हणजे एकच कोणता तरी अंक असणार. दशक स्थानी कोणता तरी एकच अंक आहे आणि शतक स्थानी सुद्धा कोणता तरी एकच अंक आहे. तर पी क्यू आर यांच्या जागेवर कोणत्या संख्या असतील असा प्रश्न असतो. तर आपण काय करू, इथं 7 येतोय ना, 7 येतोय याचा अर्थ हे 17 होत असणार किंवा 27 होत असणार, हे लक्षात घ्या, 17 किंवा 27. तर मित्रांनो तुमच्या इथं लक्षात येईल आर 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 याच्या जागेवर असा कोणता तरी एकच अंक ठेवला तर त्याची 17 बेरीज येऊ शकत नाही, कारण 17ला जर 3ने भाग दिला तर 3ने भाग जात नाही मित्रांनो. 27ला मात्र 3ने भाग जातो बघा, 3ने भाग दिला तर 9 उत्तर येईल, याचा अर्थ इथं 9 9 9 असणार.
तेव्हा इथं 7 येईल, म्हणजे 9 ते 1 27 होतील, हातच्याचे 2 जातील. येतंय लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने आता इथं हातच्याचे 2 गेले, इथं पुन्हा 7 आलाय, याचा अर्थ इथं सुद्धा 17 किंवा 27 असणार. आता तो 17 किंवा 27 जर असेल तर त्यातले 2 पहिले काढून टाका, राहिले 15, कारण हे 2 नंतर मिळवायचे आहे. या तिघांचे मिळून 15 झाले पाहिजे, त्यात हे 2 टाकायचे आहे मित्रांनो आपल्याला. येत आहे लक्षात मित्रांनो? इथं 7 येणार आहे. पुन्हा एकदा आपल्या पुन्हा तेच लक्षात येईल का, इथं एक तर 17 असेल किंवा 27 असेल, बरोबर? पहिल्यांदा आपण 17 येतील असं समजू. 17 येतील म्हणजे कधी येतील, इथं हे 2 नंतर मिळू, इथं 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 तिघांच्या ठिकाणी 17 नाही 15 बेरीज झाली पाहिजे, कारण याची बेरीज जर 15 झाली तर त्यात 2 मिळवले की मग 17 होतील. 15 कधी होईल मित्रांनो? इथं 5 ठेवला, इथं 5 ठेवला आणि इथं 5 ठेवला तर 15 होतील. मग बघूया करून मित्रांनो, 5 त्रिक 15 होतील, 16 17, हातचा 1 आला. आता एक हातचा आल्यानंतर इथं बेरीज 7 आली पाहिजे, हातचा जायला नको कारण इकडं पुढं कोणतीही संख्या नाही. तर तुम्हाला माहिती मित्रांनो, हे सहज लक्षात येईल, इथं 2 2 2 असणार, म्हणजे 2 2 4 2 6 आणि 1 7, अशा पद्धतीने 7 उत्तर आलं. तर आपली संख्या कोणती मिळते आपल्याला? 2 5 आणि 9. 2 5 आणि 9 हे अंक एका खाली एक 3 वेळा मांडले तर उत्तर त्याचं 7 7 7 येईल बेरीज केली तर. अशा पद्धतीने मित्रांनो थोडासा विचार केला तुम्ही तर तुम्हाला हे पटकन लक्षात येईल. हे उदाहरण मित्रांनो तुम्ही प्रत्यक्ष वहीवर घेऊन बघा, त्याचा सराव करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता ह्याच टाईपचं एक उदाहरण आहे, अजून थोडं अवघडात टाकलंय, पण तरी सुद्धा मित्रांनो आपल्याला ते सुद्धा सोडवता येणं शक्य आहे व्यवस्थितपणे, एकदम सोप्या पद्धतीने. तेही समजावून घेऊया मित्रांनो. चला तर मित्रांनो, खूप अवघड वाटणारं हे उदाहरण आपण समजावून घेऊया. यामध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाचं काय आहे, इथं कोणताही जो एक अंक एक संख्या दिसते, समजा आपण फक्त झेड घेतला तर इथं 1 ते 9 यातला कोणता तरी अंक असणार, परंतु इथं जे उत्तर येतं मित्रांनो हे उत्तर सगळ्या ठिकाणी एकच तोच अंक असणार आणि मधल्या ओळीत सुद्धा तोच अंक असणार. आता हे एकदा समजावून घेतल्यानंतर मित्रांनो आपण एक काम करायचं, ते म्हणजे प्रत्येक अंक पटपट चेक करून बघायचा. झेडच्या जागेवर जर आपण 1 ठेवला, झेडच्या जागेवर जर 1 ठेवला तर 1 2 3 इथं उत्तर येईल 3, याचा अर्थ इथं सुद्धा 3 3 3 असणार आणि उत्तरात सुद्धा 3 असणार, बरोबर? म्हणजे इथं 3 3 यायला पाहिजे. इथं 1 जर ठेवला तर उत्तरात 3 येतो, हे सगळे 3 होतील कारण इथं वाय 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 आहे आणि म्हणून इथं जर 3 येतोय तर मध्यभागी सुद्धा 3 3 असणार, 3 आणि 3 6 आणि 3 9, इथं उत्तर 9 येतं. म्हणजे 1 ठेवून चालणार नाही, एकचं तपासून झालंय आपला. आता 2 ठेवू, 2 2 4 2 6, इथं 6 येतो म्हणजे हे 6 6 होणार. आता हे 6 होणार, याचा अर्थ हे सुद्धा 6 6 6 6 12 6 18 होतात, इथं 8 येईल मित्रांनो, 6 येणार नाही, म्हणून 2 सुद्धा आपल्याला चालणार नाही. हे लक्षात येतंय का मित्रांनो?
जर तुमच्या हे लक्षात आलं तर तुम्ही हे पटपट करून पाहणार आणि 9 पर्यंत चेक करायचं मित्रांनो. एक संख्या तुम्हाला मिळून जाईल कोणती तरी. बघा आता 3चं करू, 3 3 6 3 9 येतील. इथं जर 9 आला तर इथं 9 9, बरोबर. आता इथं आपण काय केलंय, 9 ठेवलाय ना, 3 ठेवून बघितला इथं तर इथं 9 येतोय, 9 9 18, 9 त्रिक 27, इथं 7 येतो. 3 ठेवून सुद्धा चालणार नाही. 4 ठेवून बघा, 4 त्रिक 12 होतील, इथं 2 येतो, म्हणजे इथं 2 असणार, 2 2 4 2 6, इथं 6 येतो, नाही चालणार. 5 ठेवून बघा, 5 त्रिक 15 होतील, इथं 5 येतो, 5 5 5 पुन्हा 15 झाले, पुन्हा 5 येतो. परंतु मित्रांनो इथं जर तुम्ही झेडला 5 म्हटले तर वायला सुद्धा कसं 5 म्हणणार, वाय वेगळा अंक असणार. आता मित्रांनो 8 ठेवून बघू, 8 2 16, 8 त्रिक 24, इथं 4 येतोय, हातचा 2 जाईल, पण इथं सुद्धा 4 असणार, इथं सुद्धा 4 असणार, इथं सुद्धा 4 असणार. तर इथं 4 4 4, 4 त्रिक 12, 13 14, इथं पुन्हा 4 आला, हातचा 1 आला, म्हणजे जमतंय बहुतेक. आता इथं एक हातचा आला ना, तर इथं 4 झाले पाहिजे, म्हणून इथं 1 1 1 असं ठेवलं की 1 2 3 आणि हातच्याच 1 4. तर अशा पद्धतीने आपले उत्तर मिळतंय मित्रांनो. झेडच्या जागेवर जर 8 ठेवला तर, झेडच्या जागेवर जर 8 ठेवला तर वायच्या जागेवर 4 येतो. हा 4 कसा कळला, कारण उत्तरात जो येतोय तोच इथं वाय वाय आहे बघा. तर तुम्हाला अशा पद्धतीने उत्तर मिळतं 1 1 1. तर याची मांडणी करू प्रत्यक्ष, 1 4 8, 1 4 8, 1 4 8, 1 4 8. याची जर बेरीज केली तर उत्तरामध्ये हे जे मधला अंक दिसतोय तोच येतो, तर तो मधला अंक आहे 4. तर प्रत्यक्ष करून बघा, 8 त्रिक 24, हातच्या आले 2, 4 त्रिक 12, 13 14, हातचा 1 आला, 3 आणि 1 4. अशा पद्धतीने तर आपलं उत्तर काय असणार आहे, एक्स म्हणजे 1 असेल, वाय म्हणजे 4 आणि झेड म्हणजे 8. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही या प्रश्नांची उत्तरं सोडू शकता. रिझनिंगचे प्रश्न आहे, कूट प्रश्न आहे, थोडेसे विचार करायला लावतात, परंतु आपला योग्य ट्रॅक माहीत असला आणि आपला सराव जर असला मित्रांनो तर हे प्रश्न आपल्या पटकन लक्षात येतात कसे सोडवायचे. तुमच्यासाठी सुद्धा मी एक उदाहरण देणार आहे मित्रांनो, ते उदाहरण तुम्ही स्वतः प्रयत्न करा आणि सोडून बघा. उत्तर जर आलं तर प्रत्यक्ष अशा पद्धतीने मांडणी करा आणि उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. तर तुमच्यासाठीचा जो प्रश्न आहे मित्रांनो तो असा आहे, A B C, A B C आणि A B C. A B आणि सीच्या किमती तुम्हाला शोधायच्या आहे. अशा पद्धतीने हा प्रश्न आहे मित्रांनो. इथं सीच्या जागेवर तुम्ही जो अंक ठेवणार तोच अंक उत्तरात सगळीकडे असणार. यावरून लॉजिक लावून तुम्ही या प्रश्नाचं उत्तर सोडवा. प्रत्यक्ष मांडणी करा मित्रांनो, खात्री करा, म्हणजे सराव देखील होईल आणि उत्तर तुम्हाला मिळाल्याबरोबर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, एका मित्राने एक प्रश्न विचारला, मी मात्र तुम्हाला ह्या व्हिडिओतून 5 वेगवेगळे प्रकारचे प्रश्न समजावून दिले.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. हे सगळे व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या किमान 5 मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.